तर जय श्रीराम भावांनो, मी तुमचा मित्र नितीन पाटील गायकवाड स्वागत करीत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. थंबनेल बघून कळत असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. चला तर आपण सर्वात आधी व्हिडिओ बनायला चालू करूया. त्यानंतर बॅक यायचं, इथं एस एफ रेशो क्लिक करून नाईन पॉईंट सिक्स्टीन हा रेशो घ्यायचा. फोटो असा झूम करून सेट करून द्यायचा. त्यानंतर बॅक यायचं. तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मटेरियलमध्ये दिलेला बीटमार्कचा व्हिडिओ आहे तो ॲड ओव्हरले करून ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बीटमार्कचा व्हिडिओ ॲड करायचा. खाली स्क्रोल केल्यावर इथं दिसेल तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ, ऑडिओमध्ये कन्वर्ट करून घ्यायचं. त्यानंतर फोटोची लेंथ ही सॉन्गच्या शेवटपर्यंत वाढवून न्यायची आहे. त्यानंतर बॅक यायचं, तिथं बीट वन आणि बीट टू दिसेल. बीट टू इथं फोटोला स्प्लिट मारायचा आहे. त्यानंतर एक इथं बीट थ्रीवर एक इथं स्प्लिट मारायचा आहे आणि एक इथं चारवर. त्यानंतर बॅक यायचं आणि बीट मार्कचा व्हिडिओ आहे तो डिलीट करून टाकायचा आहे. त्यानंतर ओव्हरलेमध्ये जाऊन दोन पी एन जी आहेत त्या देखील ॲड करून घ्यायच्या आहे. ही पी एन जी अशी इथं ॲड करायची, त्याची लेंथ ही शेवटपर्यंत अशी वाढवून न्यायची आहे. त्यानंतर दोन नंबरची पी एन जी आहे ती दोन नंबरच्या फोटोपासून ते लास्टपर्यंत वाढवायची आहे. अशी इथपर्यंत घ्यायची आणि इथून अशी सेट करून द्यायची आहे इथं. ती पण लास्टपर्यंत अशी वाढवून न्यायची. त्यानंतर बॅक यायचं, एक नंबरच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. इथं आपल्याला त्याला एक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर कॉम्बोमध्ये यायचं, थोडं लोड घेत आहे. जर भावांनो आपल्या चॅनलवर कोणी नवीन आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आपले एक वन के सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे. तर इथं आपल्याला झूम वन हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. हा इफेक्ट इथं असा अप्लाय करायचा. त्यानंतर पुढच्या याला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं, इथं स्क्रोल करायचं, त्यानंतर वेव ॲप्लिकेशन हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. इथं डायनॅमिक शेक हा इफेक्ट आहे तो अप्लाय करून टाकायचा आहे. आणि लास्ट इमेजला क्लिक करायचं, ॲनिमेशनमध्ये यायचं, इनमध्ये आल्यावर इथं दिसेल तुम्हाला आपला इफेक्ट कुठं गेला आहे, रेक्टँगल आउट हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा आहे. आणि त्यानंतर आउटमध्ये यायचं, आउटमध्ये आल्यावर खाली स्क्रोल करायचं, इथं आपल्याला एक इफेक्ट दिसेल बघा, ब्लिंक आउट हा इफेक्ट असा अप्लाय करून टाकायचा आहे. झिरो पॉईंट एट सेकंड ठेवायचा. त्यानंतर बॅक यायचं, स्टार्टिंगला आल्यावर इफेक्टमध्ये यायचं, व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यावर ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचं, इथं हॅलो ब्लर हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा आहे. ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन आयडेंटिसिटी वाढायची आणि स्पीड जी आहे तीच ठेवायची आहे. त्यानंतर ट्रान्झिशन ऑप्शनवर क्लिक करायचं, इथं आपल्याला ट्रान्झिशन अप्लाय करायचं आहे. इथं ग्लॅरी टू हा ट्रान्झिशन अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि आपला व्हिडिओ हा रेडी झालेला आहे. एक्सपोर्टच्या बटनवर क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.